साहेबांचं आपण स्वागत करूया अच्छा रस्त्याच्या लोकार्पण सोहळ्यासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्यांच्या पुढाकारानं हे विकासाचं अतिशय महत्वाचं काम होतंय ते आदरणीय प्रमोद नाना भानगिरे नितीनजी पवार विकीजी माने लक्ष्मणजी आरडे पंकजजी कोत कोदरे राजेशजी पळसकर अनिलजी जावळकर स्वातीताई टकले राजेशताई माने निशिकंदा थोरात सर्व सन्माननीय व्यासपीठावरील मान्यवर आणि मोठ्या संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनीनो नावं जर घ्यायची राहिली असतील आणि नावं जर चुकली असतील तर त्याची जबाबदारी माझ्यावर अजिबात नाही ह्यांनी लिहून दिलेली सगळी नावं मी वाचलेली आहेत पण आपल्या सगळ्यांचं मनापासून कौतुक एवढ्यासाठीच करतो की सायंकाळी साडेसहा वाजल्यापासून आपण माझी वाट बघत या ठिकाणी बसलेला आहात मला यायला उशीर झाला त्याबद्दल आपल्या सगळ्यांची जाहीर माफी मागतो आपली दिलगिरी व्यक्त करतो आणि तुमच्या सगळ्यांच्या वतीनं नानासाहेब आनगेरेंना मनापासून धन्यवाद देतो की एका आगळ्या वेगळ्या नाविन्यपूर्ण विकासकामाचं उद्घाटन करण्याची संधी त्यांनी मला दिली इथं येईपर्यंत मला असं वाटत होतं की शासनाच्या माध्यमातून निधी उपलब्ध झाला असेल महानगरपालिकेनं निधी उपलब्ध करून दिला असेल पण इथं आल्यानंतर सगळ्या विकासकांना एकत्र करून पी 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 मॉडेलवर दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपयाचं रस्त्याचं काम करणारा महाराष्ट्रातला एकमेव जर माणूस कोण असेल तर ते नाना भानगिरी आहेत आता मला त्यांच्याकडनं शिकून घेतलं पाहिजे की हे पी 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 मॉडेल कसं राबवतात मी तरी येताना विचारत होतो की महानगरपालिकेनं पैसे किती दिले शासनानं पैसे किती दिले शासनाचा एकही पैसा न घेता आपल्या भागाचा विकास कसा करायचा असेल हे जर कोणाकडनं शिकायचं असेल तर नानाकडनं शिकलं पाहिजे आणि आज तर या चौकात आल्यानंतर अजून एक समाधान वाटलं की ज्या ट्रॅफिकमधनं या चौकात पोचलो या चौकात आल्यानंतर ट्रॅफिकपासून मुक्त करण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून नाना भानगिरीने केलं म्हणून तुमच्या सगळ्यांच्या वतीनं त्यांचं कौतुक करतो कारण शेवटी कार्यकर्ता हा काम करणारा जर असेल नेत्याचा विचार सर्वसामान्य लोकांपर्यंत विकासाचा पोचवणारा असेल तर आपल्यासारखी लोकं तीन तीन तास था थांबू शकतात हे उदाहरण देखील मी माझ्या डोळ्याने बघितलेलं आहे शेवटी महानगरपालिका असेल नगरपालिका असेल जिल्हा परिषद असेल या सगळ्या सदस्यांचा लोकप्रतिनिधींचा एकच विचार असतो की तुमच्यासारख्या जनतेचा विकास झाला पाहिजे आणि हा विकास करत असताना तो लवकरात लवकर झाला पाहिजे मी नानाचं प्रास्ताविक ऐकत होतो त्यांनी सांगितलेली एक गोष्ट वस्तुस्थिती खरी आहे की हे जर काम महानगरपालिकेनं केलं असतं हे जर काम शासकीय यंत्रणेमार्फत करावं लागलं असतं त्याला किमान पाच ते दहा वर्ष लागली असती परंतु मानसिकतेच्या जोरावर काम करण्याच्या इच्छाशक्तीवर नाना भानगिरीने हे काम दोन वर्षामध्ये पूर्ण केलं हा देखील त्यांनी विकासात्मक इतिहास रचलेला आहे माननीय राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांची इच्छा काय असते तर माझ्या कार्यकर्त्यानं माझ्या पदाधिकाऱ्यानं माझ्या मंत्र्यानं सर्वसामान्य शिवसैनिकानं कुठंतरी समाजाचं देणं लागतो म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीची विकासाची कामं केली पाहिजेत सामाजिक कामं केली पाहिजेत आणि या कामातनंच शिवसेना उभी राहिली पाहिजे ही प्रामाणिकपणाची भावना माननीय एकनाथ शिंदेसाहेबांची असते आज आम्ही शिवसेनेमध्ये काम करत असताना हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबांचा विचार हा माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय आणि तो विचार काय होता तर ऐंशी टक्के समाजकारण करा आणि वीस टक्के राजकारण करा आज नानाने इथं सांगितलं की हृदयाची ऑपरेशन मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये ज्यावेळी पाच लाख सात लाख तीन लाखामध्ये होतात ते ऑपरेशन पन्नास हजारामध्ये करण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून होणार आहे हे ऐंशी टक्के समाजकारण नाही हे शंभर टक्के समाजकारण आहे आणि शंभर टक्के समाजकारण करून शिवसेना जेव्हाही पुढे नेण्याचा आपण प्रयत्न करतो त्यावेळी ते नेतृत्व लोक स्वीकारतात हे तुमच्या हजारोंच्या उपस्थितीमध्ये तुम्ही सिद्ध करून दाखवलं आहे त्याबद्दल तुमचं देखील मनापासून कौतुक आणि आभार मानतो शेवटी लोकप्रतिनिधी होत असताना आमदार खासदार मंत्री होत असताना आमची सगळ्यांची अपेक्षा हीच असते की आम्ही जे विकास काम केलं आहे आम्ही जे तुमच्यासाठी काम केलं आहे त्या बाबतीतले आशीर्वाद तुम्ही आम्हाला द्यावेत आणि आज या मोठ्या संख्येनं उपस्थित राहून भविष्याच्या सगळ्या राजकीय कारकिर्दीमध्ये आमचे आशीर्वाद नाना भानगिरेंबरोबर आहेत हे तुम्ही आज उपस्थितीनं सिद्ध केलेलं आहे मला व्यासपीठावरच्या देखील शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना विनंती करायची आहे की नाना भानगरेंचं मी कौतुक करतो आहे याचा अर्थ नाना भानगरेच फक्त माझे आहेत आणि तुम्ही कोण माझे नाहीत अशातला भाग नाही पण तुम्ही देखील नानासारखा पुढाकार घेऊन माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली अशा पद्धतीची सामाजिक कामं करावी ही देखील माझी सूचना आहे राज्याचा मंत्री म्हणून काम करत असताना आज युवासेनेच्या अनेक लोकांनी माझा सत्कार केला पण देखील मला पदाधिकाऱ्यांना विनंती करायची आहे की माझ्यासारखा कार्यकर्ता देखील युवा चळवळीतनं सत्तावीसाव्या वर्षी आमदार झालेला आहे त्याच्यामुळं सत्तावीसाव्या देखील आपण जर चांगलं काम केलं चांगली चळवळ उभी केली तर सत्तावीसाव्या देखील आमदार होता येतं हे मी आपल्या सगळ्यांच्या सदिच्छेनं सिद्ध करून दाखवलेलं आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनी शिवसेना वाढवत असताना आपल्याला पदं मिळतील आपल्याला तिकीटं मिळतील आपल्याला तिकीटं नाही मिळतील हा एकनाथ एक शिंदेसाहेब निर्णय घेतील पण आपण समाजाच्या प्रती काहीतरी देणं लागतो समाजाच्या प्रती आपलं काहीतरी काम आहे या भावनेतनं शिवसेनेचे पदाधिकारी ज्यावेळी काम करायला सुरुवात करतील त्यावेळी लोक अशाच पद्धतीचं तुमच्यावर देखील प्रेम करतील याच्यावर माझा ठाम विश्वास आहे ज्यावेळी एकनाथ शिंदेसाहेब तीन दिवसापूर्वी तारा श्रीनगरला गेले श्रीनगरच्या मुस्लिम भगिनींनी त्यांचं राखी बांधून स्वागत केलं आणि राखी बांधून स्वागत करत असताना काय सांगितलं की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री जेव्हा एकनाथ शिंदेसाहेब होते त्यावेळी जसं त्यांनी हिंदू धर्मातल्या महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली तशी जातीभेद न ठेवता आमच्या मुस्लिम भगिनींना देखील न्याय दिला हे श्रीनगरमध्ये माननीय एकनाथ शिंदेसाहेबांनी महिला भगिनींच्या तोंडून ऐकलं आणि म्हणून साहेबांनी प्रत्येकाला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे प्रत्येकाच्या मागं ताकदीनं उभं राहण्याचं काम माननीय एकनाथ शिंदेसाहेबांनी केलेलं आहे त्याचमुळं आपल्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे आणि मला शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना अजून एक गोष्ट सांगायची आहे की कार्यकर्त्यांच्या जीवावर नेता मोठा होत असतो कार्यकर्त्यांच्या ताकदीवर नेता मोठा होत असतो पण आपलं नेतृत्व ने देशातलं नेतृत्व ने एकमेव असं आहे की आपल्या नेत्याच्या ताकदीवर कार्यकर्ते मोठे करण्याची धमक माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या मनगटामध्ये हो आहे आणि म्हणून दाना तुम्हाला असतील व्यासपीठावरच्या अनेक मंडळींच्या मागा असेल माननीय एकनाथ शिंदेसाहेब ठामपणानं उभं राहिले आता स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपण त्यांना त्यांच्या कामाची पोचपावती देणं गरजेचं आहे आपण ऐंशी टेकी विधान ऐंशी ठिकाणी विधानसभेच्या निवडणुका लढलो माननीय शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आपण साठ जागा जिंकलो बसू दे ना त्यांना असू दे की आता एवढं चांगलं बसून चॉकलेट खात ते बाल शिवाजी झालाय त्याला कुठं खाली घेऊन जाता तो भविष्यामध्ये मोठा झाल्यानंतर शिवसेनेला मतदान करेल असं काहीतरी करा ते शांत बसून तिथं चॉकलेट खातोय खाऊ दे ना छत्रपती शिवाजी महाराज की आणि विशेषतः त्या तिघांच्याही पालकांचं देखील मी कौतुक करतो मला माहीत नाही त्यांचे पालक आलेत की नाहीत पण त्यांच्या पालकांचं कौतुक काय तर उद्या पंधरा ऑगस्ट आहे पंधरा ऑगस्टच्या तर पूर्वसंध्येला मी तुम्हाला शुभेच्छा देतोच पण पंधरा ऑगस्टच्या आदल्या दिवशी एखादा कार्यक्रम जर विधायकदृष्ट्या होत असेल तर त्या कार्यक्रमामध्ये साक्षात छत्रपती शिवाजी महाराज आहेत अशा पद्धतीचा भास आम्हाला त्यांच्या पालकांनी करून दिला त्याबद्दल त्यांचं कौतुक का आहे आणि म्हणून त्यांना जेवढी काही चॉकलेटं खायची तेवढी बसून खाऊ देत ते चॉकलेटच खातात बाकी काय खात नाहीत त्याच्यामुळे चिंता करण्याची आवश्यकता नाही त्यांना चॉकलेट खाऊ दे अजून चॉकलेटं मी बाजूला ठेवलेली आहेत तर पदाधिकाऱ्यांना देखील विनंती करायची आहेत की जशी ते चॉकलेटे खात आहेत तेवढी चॉकलेटच खावं बाकी काय खाऊ नका कारण आपल्याला विकासाचा गाडा पुढं न्यायचा आहे आणि शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली न्यायचा आहे त्याच्यामुळं शिंदेसाहेबांबद्दल मी एवढंच सांगतो की मी राज्याचा आज उद्योग मंत्री म्हणून मी काम करतो पण राज्याचा उद्योग मंत्री म्हणून काम करत असताना शिवसेना ही चार अक्षरं जर माझ्याबरोबर नसतील आणि एकनाथ शिंदेसाहेबांचा आशीर्वाद जर माझ्याबरोबर नसेल तर मी देखील महाराष्ट्रामध्ये काम करू शकत नाही ही, ही जाणीव शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना असणं गरजेचं आहे आज नानांच्या नेतृत्वाखाली असेल किंवा शिवसेनेच्या आमच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली असेल अतिशय चांगल्या पद्धतीचं चा काम या पुण्यामध्ये उभं राहतंय मला सगळ्या जनतेला विनंती करायची आहे की जी शिवसेना तुमच्यासाठी ताठमाने उभी राहते जी शिवसेना तुमच्यासाठी अवरात्र मेहनत करते जी शिवसेना एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली तुमच्या बरोबर चोवीस तास आणि सात दिवस म्हणजे ज्याला ट्वेंटी फोर बाय सेवन आपण म्हणतो अशा पद्धतीनं काम करते त्या शिवसेनेच्या धनुष्यबाणाचा विचार हा आपण महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये करावा ही देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे कारण पुणे शहराला एक सांस्कृतिक वारसा आहे पुणे शहर हे सांस्कृतिक वारश्यानं नटलेलं आहे पुढे शहरामध्ये ज्या विविधता आहेत या महाराष्ट्राच्या कुठच्या शहरामध्ये असू शकत नाहीत आणि म्हणून ज्या शहराला सांस्कृतिक वारसा आहे त्या शहरानं देखील कुठेतरी निर्णय घेतला पाहिजे की ज्या एकनाथ शिंदेसाहेबांनी या महाराष्ट्राचं नाव विकासात्मकदृष्ट्या पुढे नेलं आहे त्या शिवसेनेच्या मागा आपण सगळ्यांनी मिळून आशीर्वाद द्यावा एवढीच विनंती आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो खरं तर पाच मिनटंच बोलणार होतो पण थांबलेली लोकं बघून माझ्यापेक्षा ज्यानं हा कार्यक्रम केला आहे त्यानं बोलणं आवश्यक आहे असं वाटल्यामुळं वाट माझ्यातली दहा मिनटं मी मिन नाना भानगिरींना देऊन टाकली कारण <laughs> माझ्यासाठी साडेतीन तास तुम्ही थांबला आहे आणि माझ्यासाठी साडेतीन तास थांबलेला असताना मी मिन दोन मिनटं बोलून निघून जाणं हे माझ्या म्हणजे मनाला पटलं नाही त्यांना मला किती त्रास झाला फ्लॅग हॉस्टिंगला पोचायला चिंता अजिबात करू नका उद्या सकाळी आठ वाजता अतिशय दिमागदार पद्धतीनं रत्नागिरीचं फ्लाय फ्लॅग हॉस्टिंग झालेला फोटो मी तुम्हाला पाठवून टाकतो परंतु आज पंधरा ऑगस्टच्या पूर्वसंध्येला आपण हा कार्यक्रम करत आहे आणि आज मला इथे येत असताना दुसरा एक आनंद आहे की कि मला किती त्रास झाला याच्यापेक्षा एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारा एक पदाधिकारी जनसेवा करतो आहे आणि त्याच्यामागं राजाश्रय उभा केला पाहिजे याच भावनेतनं माझ्यासारखा कार्यकर्ता आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आहे मला इथं आल्यानंतर जो मान सन्मान दिला माझा जो आदर सत्कार केला त्याबद्दल मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो ज्यांची नावं घेतलीत त्यांनी देखील जोरदार काम करावं ज्यांनी ज्यांची नावं नाही घेतलीत त्यांनी देखील जोरदार काम करावं ज्यांची नावं घेतली नाहीत त्याचा राग शिवसेनेवर काढू नका माझ्यावर काढा आणि मी नावं घेतलेली नाहीत हे तर हल्ली फॅशन बनलेली आहे नाव नाही घेतलं आम्ही नाराज फ्लेक्सवर फोटो नसला आम्ही नाराज मी तर माझ्या जिल्ह्यात सांगून टाकलेला आहे एखाद्या फोटोची अडचण झाली आणि दुसऱ्या कोणाचा फोटो लावायचा असेल तर माझा बाजूला काढा पण त्याचा लावा पण त्याला नाराज करू नका ही भूमिका मी घेतलेली आहे ते फोटोवर काय अवलंबून नसतं कामावर अवलंबून असतं आणि क्वालिटीच्या कामावर अवलंबून असतं हे आज नाना भानगिरेंनी सिद्ध केलं आहे त्यामुळे एकनाथ शिंदेसाहेबांच्या वतीनं नाना तुझ्या आणि तुझ्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून कौतुक करतो सगळ्यांनी एक दिलानी काम करावं एवढीच सूचना करतो आणि माझ्यासारख्या मित्राची ज्या ज्यावेळी गरज लागेल त्या मी सगळ्या पुण्याच्या पदाधिकाऱ्यांसोबत आहे एवढा शब्द देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र